नमस्कार मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत 23 तारखेला होत असणाऱ्या कराड उत्तर केसरी या मैदानावरील काही पैरे आणि कोणकोणते बैल या मैदानावर येत आहेत. तर मित्रांनो, मे महिन्यातील सर्वात मोठ्या बक्षिसांचे हे मैदान असणार आहे आणि पाऊस काळा आलेला आहे, त्या अगोदरचे हे मैदान असणार आहे. त्यामुळे या मैदानावर सर्व टॉपचे आणि नामांकित बैल येणारच हे 100%. मित्रांनो, सुरुवातीला आपण पाहूया या मैदानावर कोणकोणते बैल येणार आहेत आणि सध्या तयारीमध्ये आहेत. आणि या मैदानावर बकासूरची तयारी पूर्णपणे झालेली आहे. त्यानंतर भारतसुद्धा या मैदानावर असणार आहे. मथुरसुद्धा घाटावर रवाना झालेला आहे. बावऱ्या येणार आहे, कॉकटेल आणि निंबाळकर सरांचा सर्जा, सुंदर आणि साई, एकूण हे तीनही बैल या 23 तारखेच्या मैदानावर येणार आहेत. तसेच माणिक, सोन्या, शंभू, लक्की शेठ आणि मागे झालेल्या मैदानावर एक नंबरचा मानकरी ठरलेला लाडू हा सुद्धा या मैदानावर आपणास दिसणार आहे. त्यानंतर शंकरपटावरील बैल हे सर्वच टॉपचे जे काही बैल आहेत ते आपणास या मैदानावर उद्या पाहावयास मिळणारच आहेत. त्यामध्ये लखन, अर्जुन, देवाभाई आणि इतर काही टॉपचे बैल आहेत. तसेच गर्णिकीचा राजा आणि सप्तहिंद केसरी सुंदर हा सुद्धा या मैदानावर असणार आहे. जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर आणि रोमन, अर्जुन, टेस्टर, गुगली यांसारखे बैलसुद्धा या मैदानावर असणार आहेत. तसेच सतत गुलालामध्ये असणारा लारा आणि एम एम नाना यांचा राजा, तसेच महिंब्याची सुद्धा तब्येत आता चांगली आहे, महिंब्यासुद्धा या मैदानावर असणार आहे. त्याचबरोबर नाशिक एक्सप्रेस गुरु हे सर्वच बैल या मैदानावर येणार आहेत. काहीकांची तयारी झालेली आहे तर काही रस्त्याला सुद्धा लागलेले आहेत. आत्ता आपण पाहूया की सध्या चर्चेमध्ये कोणकोणते पैरे आहेत या 23 तारखेच्या मैदानासाठी. तर पहिला पैरा आहे मथुर आणि लखन. हा पैरा चर्चेमध्ये बऱ्याचशा दिवसापासून आहे. तर मित्रांनो, लखन आणि मथुर जर यांचा पैरा असला तर या मैदानावर डायरेक्ट सुट्टा निकाल हे घेऊ शकतात. कारण मागे आपण पाहिलेले आहे देवाभाई आणि लखन यांनी या तीन मैदानांवर एकदम सुट्टा निकाल घेतलेला होता आणि त्यातमधूनच लखन आणि मथुर यांचा जर पैरा असला, सध्या चर्चा तीच चालू आहे, परंतु जर 100% पैरा हा उद्या असलाच तर ही गाडी नक्कीच सुट्टा निकाल घेत एक नंबर करू शकते. त्यानंतरचा पैरा आहे तो म्हणजे बकासूरचा. बकासूरचा पैरा तर गुपितच आहे, परंतु सोशल मीडियावर सध्या जी काही चर्चा चालू आहे त्यामध्ये बकासूरचा पैरा हा सातारा एक्सप्रेस बलमा याच्यासोबत असण्याची शक्यता वर्तवली जात आहे किंवा पिस्टन यासोबत. पिस्टन आणि बकासूर हे जरी असले तर यामध्येही हे एक नंबरचे मानकरीसुद्धा होऊ शकतात. आणि बकासूर आणि बलमा हा जुना पैरा आहे आणि बरीचशी मैदाने या पैऱ्याने गाजवलेली आहेत, म्हणजेच कोरेगाव, पेडगाव आणि बरीचशी अशी मैदाने आहेत ती बलमा आणि बकासूरने एक नंबर केलेला आहे, अशी मैदाने आहेत. त्यानंतरचा पैरा आहे तो म्हणजे अर्जुन व तेजा. अर्जुन व तेजा, तर तेजाने आता मागेच एक नंबर घेतलेला आहे मागील मैदानावर आणि अर्जुन आदत अर्जुन हा फॉर्ममध्ये आहेच. तर मित्रांनो, हा जरी पैरा असला तरी नक्कीच हा पैरा 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबरपर्यंत मजल मारू शकतो. तर मित्रांनो, अर्जुन आणि तेजा यांचा पैरा असल्याची चर्चा सध्या तरी चालू आहे. उद्या आपणास समजणारच आहे नक्की अर्जुनच्या जोडीला कोण असणार आहे आणि तेजाच्या जोडीला अर्जुन असणार आहे किंवा नाही. त्यानंतर हा खरा पैरा आहे तो म्हणजे गरुडा आणि जपान यांचा पैरा फिक्स झालेला आहे. गरुडा आणि जपान हेही फॉर्ममध्ये बैल आहेत आणि खूप धावणारे सुद्धा आहेत, त्यामुळे यांचा पैरा झालेला आहे आणि हा पैरा फिक्स आहे. मित्रांनो, हे होते सोशल मीडियावर सध्या चर्चेमध्ये असलेले पैरे. या पैऱ्यांमध्ये बदलसुद्धा आयत्या वेळेला होऊ शकतात. तर मित्रांनो, आपणास काय वाटते की मथुर आणि लखनचा पैरा असला तर नक्कीच हे सुट्टा निकाल घेऊ शकतात का? त्यानंतर बकासूर आणि बलमा हा पैरा ठीक आहे का, की पिस्टन आणि बकासूर हा पायरा ठीक आहे. तर मित्रांनो, यामध्ये कदाचित बकासूरचा पायरा बलमा किंवा पिस्टनही नसू शकतो आणि वेगळाच पायरा असण्याची शक्यतासुद्धा नाकारता येत नाही. त्यानंतर अर्जुन आणि तेजा यांचा पायरा सांगण्यात येतो, परंतु हाही पायरा बदलण्याची शक्यता आहे. अर्जुनच्या जागी जीवन ड्रायव्हर्स यांचा सुंदर हा सुद्धा असू शकतो, म्हणजे हा सुद्धा पायरा काही नक्की नाही. त्यानंतरचा पायरा म्हणजे गरुडा आणि जपान, हा पायरा फिक्स आहे, हा पायरा 100% आहे, हाच पायरा असणार आहे. त्यानंतर रायफल 8181 हा मागील वर्षीचा या मैदानावरचा एक नंबरचा मानकरी, याचा पायरा कोणता असू शकतो. त्याचबरोबर नाशिक एक्सप्रेस गुरुसुद्धा या मैदानावर असणार आहे आणि सर्व नामांकित बैल या मैदानावर असणार आहेत आणि अतिशय लढती ह्या चुरशीच्या होणार आहेत, अटीतटीच्या लढती होणार आहेत आणि आत्ताच कोण जिंकेल हे सांगणे कठीण आहे. आपणास मागील काही मैदानांवर आपण पाहिले आहे सुद्धा की जेथे जे काही हे टॉपचे बैल असतात तेथे सुद्धा बाजू ही पलटली जाते. एका मैदानावर तर अर्जुन आणि लखन हे असूनसुद्धा जो म्हातारा बलमा होता त्याने पलटी मारून दुसरा क्रमांक केलेला होता आणि लखनला सेमीमध्ये मात दिली होती. त्यानंतर मागील मैदानावरच आपण पाहिले असेल की लाडू बैल हा परिचयामध्ये नव्हता तरीसुद्धा त्याने एक नंबर करून दाखवलेला आहे आणि हा सुद्धा या 23 तारखेच्या मैदानावर असणारच आहे. तर पाहूया, हे जे काही टॉपचे बैल आहेत हे एक नंबर करतीलच असे नाही, कधीही नंबरामध्ये नसलेले बैलसुद्धा या मैदानावर एक नंबर करू शकतात. तर मित्रांनो धन्यवाद, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. आपणास माहीत पडणारच आहे की कोण एक नंबर करणार आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक.